श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? महत्व आणि नियम. श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वापार पद्धत. पहिला दिवस अध्याय एक ते नऊ, दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस, तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस, पाचवा दिवस अध्याय छत्तीस ते अडतीस, सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातवा दिवस अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करावयाचा असतो. परंतु एकवीस दिवसात तीन पारायण, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावयाच्या देखील पद्धती आहे. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. तसेच हे देखील जाणकारांना माहिती असायला हवे की श्री गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फल प्राप्ती देते असे सांगण्यात येते.